Maj Kalale Tu Majhi मज कळले तू माझी पण सगळे घडल्यावर मज कळले तू माझी मज कळले तू माझी पण सगळे घडल्यावर तू माझ्या गगनातुनी तू माझ्या गगनातुनी उल्के परी ढळल्यावर मज कळले तू माझी पण सगळे घडल्यावर तू माझ्या गगनातुनी तू माझ्या गगनातुनी उल्के परी ढळल्यावर मज कळले तू माझी. डोळ्याचे डोह दोन भरून आज आलेले डोळ्याचे डोह दोन भरून आज आलेले अश्रूंच्या पावसात चंद्रबिंब न्हालेले अश्रूंच्या मज कळले तू माझी पण सगळे घडल्यावर.
उ.रा. गिरी मूर्तिजापूरजवळच्या लाखपुरीचे फार मोठा कवी होता हा माणूस आणि तितकाच संवेदनशील माणूसही होता. पण त्यांच्यावर म्हणजे ज्यांच्या हातात सगळी माध्यमं आहेत, सगळी माध्यमं होती, समीक्षेची असतील, प्रकाशनाची असतील, या सगळ्या वर्गाने फार मोठा अन्याय केला. आणि गिरीसाहेबांनी त्यावेळेला लिहून ठेवलं होतं की पाणी कुणी कुणाचे साधार जोखलेले, कोणी समीक्षणाचे हाडूक चोखलेले, माझ्यामधून जेव्हा चोरीस मीच गेलो, गल्लीमधून कोणी साश्चर्य भुंकलेले. आणि एक अप्रतिम शेर त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलं होतं, मजेदार होता थोडा, पण एक अतिशय चांगलं वास्तव सांगणारा की कोणी खराच मोठा खोटा लहान कोणी, सारे लहान मोठे गुत्त्यात भेटलेले. आणि आपल्या सगळ्यांनी ऐकलं असेल, खुलासे अधुरेच राहत आता आणि निघायची वेळ होते, दिसणार नाही इतके पुसट डोळ्यामध्ये दव तरळते. मी गिरीसाहेबांच्या स्मृतींना.